भाजपचे आमदार राम सातपुते आणि काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे हे दोघंही आक्रमक नेते Solapur लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपच्या फैरी झडत असल्याचं पाहायला मिळत आहे. राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर होताच दोघांमध्ये सोशल मीडियावर शाब्दिक युद्ध रंगले आहे. दोन्ही नेत्यांचे समर्थक सोशल मीडियावर एकमेकांवर टीका करताना पाहायला मिळतात. त्यामुळे सोलापूरची यंदाची लोकसभा चांगलीच अटीतटीची होणार आहे अशी चर्चा आहे. सातपुतेंना उमेदवारी जाहीर होताच प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावरून पत्र लिहित त्यांना शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा देताना प्रणिती शिंदेंनी स्थानिक विरुद्ध उपरा हा मुद्दा चर्चेत आणला आहे. सोलापूरची लेक म्हणून त्यांनी सातपुतेंचं स्वागत करत सातपुतेंना टोमणा देखील मारला. प्रणिती शिंदे यांच्या या पत्राला आमदार राम सातपुते यांनीही सडेतोड उत्तर दिलं आहे. मूळचे बीड जिल्ह्यातील राम सातपुते हे मागच्या 5 वर्षापासून Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्याचे आमदार म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या स्वच्छ कामाची दखल घेत पक्षश्रेष्ठींकडून त्यांना Solapur लोकसभेची उमेदवारी भाजपने दिली आहे. काँग्रेस पराभवाच्या भीतीने स्थानिक आणि उपरा असा केविलवाणा प्रयत्न करत आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत सोलापूरकर हे अशांना भीक घालणार नाही. मोदीजींच्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामावर विश्वास ठेवून भाजपाला विजयी करतीलच. त्यावेळी प्रणिती शिंदे या इतक्याच मोठ्या मनानं माझं अभिनंदन करतील असं म्हणत सातपुतेंनीही टोला लगावला आहे. दरम्यान राम सातपुते यांच्या सडेतोड उत्तरानंतर काँग्रेस कार्यकर्ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झाले असून चला लागा कामाला, बीडचे पार्सल बीडला परत पाठवा अशा आशयाच्या पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत. त्याला भाजपचा सोशल मीडिया आता कसं उत्तर देणार याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.